नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. लोकांना चांगली सेवा देऊन जिल्ह्याचे नावलौकिक करा. बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री श्री संजय सावकारे. एकशे शहाऐंशी अनुकंपा आणि एकाहत्तर एमपीएससी उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान. बुलढाणा, दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लोकांना चांगली सेवा देऊन जिल्ह्याचे नावलौकिक करा, असे आवाहन जिल्ह्याचे सहपालकमंत्री श्री संजय सावकारे यांना आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित रोजगार मेळाव्यात केले. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी एकशे पन्नास दिवस कृती कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील अनुकंपा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या लिपिक संवर्गातील उमेदवारांना श्री संजय सावकारे यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला आमदार श्री संजय गायकवाड, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, उपवनसंरक्षक सरोज गवस, उपजिल्हाधिकारी डॉक्टर जयश्री ठाकरे, निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, माजी आमदार विजयराज शिंदे आदी अधिकारी व उमेदवार उपस्थित होते. सहपालकमंत्री श्री संजय सावकारे पुढे म्हणाले, नवनियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांना सोपवलेली कामे वेळेत पूर्ण करावीत. चांगले काम करणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतातच. लोकांना चांगली सेवा देत स्वतःचे आणि जिल्ह्याचे नाव मोठे करा. जिल्ह्यात चांगली पर्यटन स्थळे आहेत. पर्यटनवृद्धीसाठी मोठी संधी आहे. त्यादृष्टीने शासन प्रशासन काम करत आहे. या पर्यटनस्थळी विविध सुविधाही निर्माण केल्या जात आहेत. नवनियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा जिल्ह्याच्या पर्यटनावृद्धीला चालना देण्यासाठी काम करावे, असे आवाहन सहपालकमंत्री श्री सावकारे यांनी यावेळी केले. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील म्हणाले की, नवनियुक्त कर्मचाऱ्यांनी जनतेच्या सेवेसाठी आपण येथे आहोत हे कायम स्मरणात ठेवून काम करावे. लोकांच्या सेवेसाठी पारदर्शक आणि गतिमान पद्धतीने काम केले पाहिजे. गरजूंना सदैव मदतीचा हात दिला पाहिजे. प्रशासकीय कामकाजाच्या कोणत्याही टप्प्यावर कोणाचीही अडवणूक किंवा पिळवणूक होता कामा नये, असे त्यांनी आवाहन केले. तसेच अनुकंपा अंतर्गत क व ड वर्ग पदांच्या नियुक्त्या पारदर्शक पद्धतीने केल्या आहेत. यात ड वर्गची प्रतीक्षा यादी शून्य झाली आहे. त्यांच्या नियुक्त्या पूर्ण झाल्या आहेत. क वर्ग पदांच्या नियुक्त्या टप्प्याटप्प्याने पूर्ण केल्या जाणार आहेत. नवनियुक्त एकशे शहाऐंशी अनुकंपा आणि एकाहत्तर एमपीएससी उमेदवारांना लवकरच जिल्हास्तरावर एक दिवसाचे प्रशिक्षण दिले जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी यावेळी दिली.
जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात सहपालकमंत्री श्री संजय सावकारे यांच्या हस्ते एकशे शहाऐंशी अनुकंपा उमेदवारांना आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची शिफारस प्राप्त एकाहत्तर उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या उमेदवारांना राज्य शासनाच्या विविध विभाग, जिल्हा परिषदेच्या ग्रामविकास विभाग, नगरपरिषद, पोलिसी विभागांमध्ये नियुक्ती देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार यांनी तर आभार प्रदर्शन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले.